नमस्कार, मी मळसिद्ध गुंडे, श्री गेनसिद्ध देवस्थान ट्रस्ट सचिव. उद्या गुरुवार गुरु मंगळवार दिनांक चार दोन दोन हजार पंचवीस पासून आपल्या गावात श्री गेनसिद्ध महाराजाच्या कळसारोहण प्राण प्रतिष्ठान असे कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी उद्याच्याला पाटीलवाड्यापासून गेनसिद्ध मंदिरापर्यंत कळसाची मिरवणूक करणारे, मोठ्या प्रमाण भव्य प्रमाणात मिरवणूक करणार आहे. आणि नंतर त्याच्यासोबत गावातील हजारो महिलांच्या उपस्थितीत कुंभ जलकुंभ घेऊन येणार आहेत. ते भव्य अशा भव्य दिव्य अशा मिरवणूक काढून कळसाचे आगमन होणार आहे मंदिरामध्ये. नंतर पाच तारखेला आपलं ओम यज्ञ ओम यज्ञाचे कार्यक्रम काशीपीठाचे गु ब्राह्मण गुरु आहेत, त्यांनी त्यांच्या मंत्रोच्चाराने तीन दिवस सलग ओम हवन करणार आहेत. आणि दिनांक सहा रोजी एक्कावन्न गेनसिद्ध महाराजाच्या वंशजाचे काका काका आजोबा असे वंशज पालखीचे एक्कावन्न पालखीचे भव्य प्रमाणात भेटी होणार आहे. आणि सात तारखेला परत ओम हवन करून आपले गेनसिद्ध महाराजाचे कळसा कळसरोहण करणार आहे. आणि या आठ तारखेला विधी प्र आपले करी देऊन सर्व देवतांचे करी तोडून सांगता समारंभ करणारे. या सर्व कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या गावातील सर्व बहुसंख्य लोकांनी आपल्या गावातील लोकांनी मंदिराला तन मन धन ठेवून तन मन धन अर्पण करून कोणाला काय मनाला इच्छा येते त्याप्रमाणे आपल्याला सहकार्य केलेले आणि गावातील सर्व समाजातील लोक आपल्याला उद्याच्या उद्यापासून पाच दिवस सहकार्य भावनेने काम करणार आहेत. आणि इथे सर्व भाविक लोक अन्नधान्य दिले तर लाडू दिले तर बालुशाही दिले तर बेसन लाडू दिले तर धान्य दिले तर गूळ दिले तर तांदूळ दिले, तेल दिले, तूप दिले, असे बहुसंख्य रूपात कोणाला ज्यांच्या मनाला काय उत्पत्ती येते त्याप्रमाणे संख्या भक्त लोकांनी मंदिराला आणून दिले. तर या सर्व कार्यक्रमाचा सर्व गावातील आणि पंचक्रोशीतील सर्व भाविक गेनसिद्ध महाराजचे भाविक भक्तांनी या सर्वांच सर्व कार्यक्रमाचा स्वाद घेऊन महाप्रसाद घेऊन सर्वांनी तृप्त व्हावं एवढीच मी सर्व अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
एकत्रित त्या कार्यक्रमामध्ये किती लोक येणार असतात?
साधारण जवळजवळ माझ्या अंदाजाने चार ते पाच लाख लोक भाविक लोक येणार आहेत बघा.
भाव चार पाच लाख चार पाच लाख भाविक लोक येणार आहेत. कर्नाटक आणि महाराष्ट्रातून बहुसंख्य लोक भक्तजन येणार आहेत आणि पंचकृषीतील आजूबाजूच्या गावातील सुद्धा लोक येणार आहेत. महिला स- महिला तरी काय ऐकू नका, ते पुरुषापेक्षा जास्त महिलाच दिसणार आहेत तुम्हाला उद्या.
आपल्या कार्यक्रमाचं पूर्ण नियोजन झालं असे वाटतं आपल्याला?
पूर्ण आपण आपल्या कार्यक्रमाचं एक महिन्यापासून पूर्ण आपलं कम देवस्थान कमिटीने स- जबाबदारीने पार पडवलेले आहेत. काय उद्याच्याला उद्यापासून कोणालाही काही कमी पडू नये या पद- या उद्देशाने त्यांनी सर्व तयारी ठेवली.